नमस्कार शेतकरी बंधूंनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे आज मराठी म्हण जी आहे ती तंतोतंत कापसासाठी लागू होते. ती म्हण म्हणजे धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं. कारण या पिकामध्ये उत्पादन खर्च एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे, मजुरी एवढी वाढली, खताचे भाव वाढले, फवारणीचा खर्च वाढला आहे, मात्र त्याला बाजारभाव जे मिळायला पाहिजे, उत्पादनाला उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव हे मिळत नसल्यामुळं कापसाची शेती ही पुरेनाशी झाली आहे. त्यामुळं उत्पादन वाढवल्याशिवाय आपल्याला पर्याय दुसरा दिसत नाही आणि उत्पादन वाढवण्यासाठी अतिघन लागवड पद्धत किंवा दादालाड पद्धत याचा वापर केल्याशिवाय आपलं उत्पादन वाढेल असं वाटत नाही. त्यामुळं आजच्या आपण या व्हिडिओमध्ये कापसाचं उत्पादन दुप्पट करण्याचं तंत्र आणि कापसाची लागवडीपर्यंत किंवा पेरणीपर्यंतचं व्यवस्थापन हे पाहणार आहोत. तर मंडळी, सगळ्यात पहिले आपण जर पाहिलं तर कापसाचं उत्पादन हे कशावर अवलंबून असतं? कापसाचं उत्पादन एकरी झाडाची संख्या किती आहे, सरासरी एका झाडाला बोंडाची संख्या किती आहे आणि सरासरी बोंडाचं वजन किती आहे, या तीन गोष्टीवर कापसाचं उत्पादन अवलंबून असतं. या तीनपैकी एकही गोष्ट जास्त असेल तरी उत्पादन वाढतं. आपण दादालाड पद्धत किंवा आता अतिघन लागवड पद्धतीमध्ये एकरी झाडाची संख्या सुद्धा वाढवू शकतो, प्रति झाड बोंडाची संख्या सुद्धा वाढवू शकतो आणि प्रति बोंड वजन सुद्धा आपण वाढवू शकतो. त्यासाठी आपण जर पाहिलं तर बघा, कापसाला दोन प्रकारच्या फांद्या असतात. या फांदीला गळफांदी म्हणतात, जी जमिनीच्या जवळ असते, एक दोन किंवा तीन असतात, एकदम जवळून अशा वरती आकाशाकडे वाढतात आणि तिला उपफांद्या सुद्धा असतात. ती अडचण करणारी फांदी असते. जमिनीच्या जवळ असल्यामुळं सगळ्यात जास्त अन्नद्रव्य त्या गळफांदीला मिळतं. पन्नास टक्के अन्नद्रव्य साधारणतः गळफांदी घेते आणि फक्त तिला पाच सात बोंड असतात. ही झाली गळफांदी. ज्या समांतर वाढणाऱ्या फांद्या आहेत त्याला म्हणतात फळफांद्या. फळफांद्या कधीही अडचण करत नाही आणि गळफांदी अडचणही करते, त्याच्यामुळं कीड रोग जास्त येतात, त्यामुळं आपण अंतर कमी करू शकत नाही, तिला बोंडसुद्धा कमी लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फळफांद्याला जाणारा अन्नद्रव्य पन्नास टक्के अन्नद्रव्य ही गळफांदी घेते. त्यामुळं फळफांद्याचे वरचे पहा कधीच बोंड आपलं मोठं नसते, जाड जड नसते, हलका कापूस वरचा भरतो, कारण गळफांदीला अन्नद्रव्य घेतलेलं आहे, त्यामुळं वरती अन्नद्रव्य पोचत नाही.
म्हणून वरचे बोंड आपले पारंपरिक पद्धत लागवड पद्धतीमध्ये वरचे बोंड हलके असतात, खालचे बोंड जड असतात, कारण अन्नद्रव्य त्याला मिळत नाही. तर या पद्धतीमध्ये असं आहे की आपण जर गळफांदीच कापून घेतली, बघा मोनोपोडिया ही गळफांदी असल्यामुळे काय होतं, खोड बारीक होतं, अन्नाचं विभाजन होतं. सुरुवातीला गळफांदी असते, त्यामुळं पन्नास टक्के अन्नद्रव्य ती गळफांदी घेते. खाली जाड खोड असतं आणि वरती बारीक असतं. कापसाच्या झाडाचं आपण बारकाईनं निरीक्षण करा, खाली एकदम जाड खोड आहे आणि गळफांदी जिथं लागते तिथून वरती खोडाचा आकार बारीक झालेला आहे. त्यानंतर गर्दी करतं, त्यामुळे झाडाची संख्या कमी बसते, गळफांदी वर बोंडाची संख्या कमी असते. पानाच्या गर्दीमुळं ह्या गळफांदीमुळं कीड आणि रोग सुद्धा वाढतात. त्यामुळं आपण असं ठरवलं की ह्या गळफांदीला कापून टाकायचं, जेणेकरून आपण दाट लागवड करू शकू, पन्नास टक्के वाया जाणारं अन्नद्रव्य फळफांद्याला मिळेल, हवा खेळती राहील, दा बोंडाचं वजन वाढेल आणि बोंडाची संख्या सुद्धा वाढेल. आणि या पद्धतीनं चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान ही जी गळफांदी आहे ही शा धारदार सिकेटरनं जर आपण कापून टाकली, खोडापासून साधारणतः एका इंचापासून कापून टाकायची, तर एकदम झाड मोकळं होतं, त्याला अन्नद्रव्य जे गळफांदी घेणार होती ते सगळं फळफांद्याला मिळणार आणि त्यामुळं आपल्याला लागवड आपण झाड मोकळं झाल्यामुळं जवळ करू शकतो. पन्नास टक्के अन्नद्रव्य फळफांद्याला मिळाल्यामुळं बोंडाची संख्या वाढू शकते आणि वरचं बोंड आणि खालचं बोंड एकाच वजनाचं म्हणजे बोंडाचं वजन सुद्धा वाढू शकतं. त्यामुळे मंडळी या दादालाड किंवा अतिघन लागवड पद्धतीमध्ये जर तुम्ही गळफांदी कापणार असाल, गळफांदी कापायला फार मजूर लागत नाही, सुरुवातीला आपल्याला समजेपर्यंत त्याला वेळ लागतो, पण एक दोन दिवसातच मजूर शिकून जातं आणि दोन मजूर, दोन महिला मजूर एका एकराच्या गळफांद्या कापू शकतात. एवढ्या फास्ट आपण काही फार जास्त मजुरी त्याला लागत नाही. जर आपल्याला पटलं असेल आणि गळफांदी आपण कापत असाल तर आपण तीन बाय एक वर लागवड करू शकता आणि त्यानंतर हलकी जमीन हलकी जमीन असेल तर अडीच बाय एक वर लागवड करू शकता, तीन बाय एक किंवा आणि खूपच भारी जमीन जर असेल तर चार बाय एक वर लागवड करू शकता. आणि चाळीस दिवसाच्या दरम्यान गळफांदी आपण कापून टाकायची आणि साधारणतः कापूस छाती एवढा झाल्यानंतर त्याचा शेंडा सुद्धा खुडायचा, एक इंच शेंडा खुडायचा, ज्यामुळं शेंडा खुडला तर त्याचा काय फायदा होतो, सगळ्यात जास्त कीड जी आहे ती रसशोषक कीड असेल किंवा तुमच्या अळीचे पतंग अंडे जर कुठं देत असतील तर ते कवळ्या भागावर म्हणजे शेंड्यावर देतात. त्यामुळे शेंडा जर खुडला तर अतिरिक्त वाढ रोखून सूर्यप्रकाश मिळते आणि हवा खेळती राहते, जी बोंडसड होत असते ती होणार नाही.
कीड आणि रोगांचा कमी प्रादुर्भाव, कारण रस शोषण करणारी कीड कुठं असते? कवळ्या भागावर. कवळा भाग कुठला असतो? शेंड्याचा. त्यामुळं शेंडा जर आपण एक इंच शेंडा खोडून टाकला तर रस शोषण करणारी कीड सुद्धा तिथं कमी येईल. अळीचे पतंग सुद्धा तिथं अंडे कमी प्रमाणात देतील, त्यामुळं अळीचा प्रादुर्भाव सुद्धा कमी येईल. त्यानंतर बोंडाच्या वजनात आणि बोंडाच्या संख्येत वाढ होईल. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवकर परिपक्वता सुद्धा येईल. या कापसाला शेंडा खुडल्यामुळं लवकर पक्वता आल्यामुळं नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत तुम्ही कापूस काढून टाकला तर हरभरा किंवा गहू किंवा मका किंवा कुठलंही पीक सुद्धा तुम्ही त्याच्यात घेऊ शकाल. असे हे सगळे गळफांद्या कापून शेंडा खुडल्यामुळं काय काय फायदे होतात? या पद्धतीनं कापूस सगळा बोंडच बोंड दिसतात. एकरी झाडाच्या संख्येत वाढ होते. गळफांदी कापून शेंडा खुडत असाल तुम्ही तर चार बाय दोन, पाच बाय एक, पाच बाय दोन, सहा बाय एक वगैरे असं अंतर ठेवायची गरज नाही. तीन बाय एक वर लागवड करू शकता. म्हणजेच एकरी झाडाची संख्या वाढणार. दुसरी गोष्ट, बोंडाच्या वजनात वाढ होईल. जे गळफांद्या कापल्या आपण त्या ज्या अन्नद्रव्य खाणार होत्या त्या अन्नद्रव्य फळफांद्याला मिळेल. वरच्या बोंडापर्यंत भरपूर अन्नद्रव्य मिळत असल्यामुळं सगळे बोंड हे वजनदार होतील. बोंडाच्या संख्येत वाढ होईल. एका फांदीवर तीन बोंड लागायचे, एखादं गळून गेलं तर परत तिथं अन्नद्रव्य भरपूर मिळाल्यामुळं परत तिथं बोंड येईल. म्हणजे बोंडाच्या संख्येत सुद्धा वाढ होईल, झाडाच्या संख्येत वाढ होईल, बोंडाच्या वजनात वाढ होईल, त्यामुळं उत्पादनात वाढ होईल. आपण जे पहिले पाहिलं, उत्पादनासाठी झाडाची संख्या गरजेची असते, या झाडाची संख्या वाढते. बोंडाची संख्या गरजेची असते, बोंडाची संख्या सुद्धा वाढते आणि बोंडाचं वजन गरजेचं असतं ते सुद्धा वाढतं. त्यामुळं या पद्धतीमध्ये उत्पादनात वाढ होते. लवकर पक्वता, आपण जेव्हा शेंडा खुडतो, गळफांदी कापतो तेव्हा पटापट बोंड पक्के होतात. लवकर दोन वेचात कापूस तुमचा घरात येऊन जातो आणि नोव्हेंबरच्या शेवटीच तुम्ही तिथं दुसरं पीक घ्यायला शेत तयार करू शकता. म्हणजे लवकर पक्वता सुद्धा येते, वरचे बोंड सुद्धा वजनदार होतात. हे सगळे फायदे होत असल्यामुळं मी अशी विनंती करेल कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी, जर आपल्याला हे आम्ही चार वर्षापासून करतोय, हजारो शेतकऱ्यांनी या पद्धतीने लागवड करून उत्पादन आपलं दुप्पट केलंय किंवा वाढवलंय, त्याच्यापेक्षा जास्त वाढवलंय. आपल्या मनात शंका असेल, आपलं पहिलंच वर्ष असेल तर आपण एका एकरात हा करून पहा प्रयोग आणि नंतर मग तुम्ही आवडलं तर सगळ्या शेतात करू शकता. पण उत्पादन वाढण्यासाठी मला वाटतं याच्या याच्याशिवाय दुसरी कुठलीही सोपी पद्धत नाही आहे. त्यानंतर या पद्धतीनं गळफांदी कापणार असाल तर मध्यम जमिनीत, हलक्या जमिनीत अडीच बाय एक आणि भारी जमिनीत तीन बाय एक वर आपण लागवड करू शकतो. त्यानंतर कापसाचं वाण कोणतं लावायचं, तर मी असं म्हणेल की आपल्याला जे योग्य वाटतं, आपल्या भागात जे चांगलं येतं असं कोणतंही वाण तुम्ही कापसाचं निवडा. जे तुमच्या भागात, तुमच्या शेतात, तुमच्या पाहण्यातलं आहे असं निवडा. बूस्टरचं कापूस बियाणं सुद्धा बाजारात यावर्षी थोड्या प्रमाणात उपलब्ध झालंय, फार जास्त प्रमाणात नसल्यामुळं त्याचा फार आग्रह धरू नका.
जर मिळालं तर एखाद दुसरं पॅकेट मिळालं तर बघा, नाही तर कोणतंही तुमच्या आवडीचं कापसाचं बियाणं वापरा. बूस्टरचं हे बूस्टर आणि लोगो पाहून कापसाचं बियाणं घ्या. पूर्वी आपण छावा नाव देऊ असं म्हटलं होतं, त्याचा ट्रेडमार्कसुद्धा आपल्याकडं आहे, पण काही तांत्रिक कारणामुळं आपण त्याला ते नाव दिलं नाही. त्यामुळं हे बियाणं घेताना बूस्टर नाव किंवा लोगो पाहून आपण घेऊ शकता. मिळालं तर बघा, नाही मिळालं तर जास्त आग्रह करू नका. दुसऱ्या आपल्या आवडीचे कोणतंही वाण आपण लावू शकता. हे वाण जे बूस्टरचं वाण आहे हे मोठ्या बोंडाचं, मध्यम कालावधीचं, हलक्या मध्यम जमिनीत येणारं, बागायती कोरडवाहूसुद्धा येते आणि नैसर्गिक गळ याच्यामध्ये कमी आहे. या पद्धतीनं हे झाडाचे फोटो आहेत. कापसामध्ये तणनाशक हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. बरेच शेतकरी कापसाला कंटाळले ते तणामुळं, आणि त्यामुळं बरेच शेतकरी चोरबिटी आर आर बी टीची लागवड करतात, त्यात ग्लायफोसेट फवारतात आणि मग ते वाण चांगलं निघलं तर ठीक आहे, खराब निघला तर नुकसान होतं. तर यासाठी आपल्याला अत्यंत चांगला तुम्हाला मी एक तणनाशक सांगतो की ज्यामुळं तुमचं तणच उगवणार नाही तिथे. ते तणनाशक म्हणजे हेक. हेक हे तणनाशक उगवणपूर्व याचा वापर करू शकतो आपण. लागवड झाल्यानंतर तीन दिवसाच्या आत, धूळपेरणी केली तर पाऊस पडल्यानंतर तीन दिवसाच्या आत, किंवा बागायती लागवड केली तर पाणी दिल्यानंतर तीन दिवसाच्या आत जर आपण तीस मिली हेक प्रतिपंप जर वापरलं तर रुंदपानाचे, गोलपानाचे आणि काही गवतवर्गीय तणसुद्धा या तणनाशकांना नियंत्रित होतील. फोटोमध्ये पहा, इथे काही गवतवर्गीय सुद्धा तण आहे आणि गोलपानाचे, रुंदपानाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आणि याच्याच बाजूला जिथं हेक फवारलंय म्हणजे लागवड झाल्याबरोबर फवारलं तीन दिवसाच्या आत, इथं कुठलंही तण नाहीये. तर हे एक उगवणपूर्व असं अत्यंत उत्कृष्ट तणनाशक आहे. हे तुम्ही लागवड झाल्यानंतर तीन दिवसाच्या आत याचा वापर करू शकता. पुढचे पंचवीस तीस दिवस एक महिन्यापर्यंत तण येणार नाही. जर समजा गवतवर्गीय तण तुमच्या शेतात जास्त असतील तर क्युफॉप सुपर म्हणजे क्युझेलोफॉप इथाईल किंवा कुठलंही दुसरं कोणत्या कंपनीचं क्युझेलोफॉप तुम्ही घेऊ शकता. मिळालं तर क्युफॉप सुपर घ्या. हे चाळीस मिली एका पंपाला, जास्त गवतवर्गीय तण असतील तर, नाही तर तुमचं हे एकटं सुद्धा पुरेसं आहे. दोन्ही तणनाशकं गरज असेल तर एकत्र करू शकता. तणनाशक फवारताना किमान शंभर ते दीडशे लिटर पाणी वापरावं आणि आपण चांगला ओलावा असताना फवारावं. आंतरपीक तिथं नको. दुसरं कापसात तुरीचं तास असेल तर तुरीच्या तासाला हे फवारू नका, तुरीच्या तास सोडून द्या आणि त्याला नंतर दुसरं तुरीचं तणनाशक फवारू शकता. त्यानंतर हे तणनाशक एकरी दहा पंप आपल्याला समजा वापरायचं आहे, पण जर तुम्ही फक्त तासात फवारलं आणि जिथं डवरं चालतं आंतरमशागत होती ती जागा सोडून दिली तर तुम्हाला अर्ध्या खर्चातच, म्हणजे जिथं दहा पंप लागायचे तिथं पाच पंप लागतील, म्हणजेच अर्ध्या खर्चात तुमचं तणनाशकाचा व्यवस्थापन होऊ शकतं.
या पद्धतीनं सुद्धा तुम्ही एकरी पाचच पंप फक्त तासात फवारू शकता आणि मध्ये डवरे चालू शकता. त्यानंतर हेच तणनाशक हेक आणि क्युफॉप तुम्ही उगवण पश्चात सुद्धा फवारू शकता. पण उगवण पश्चात कधी? कापूस हा चार पाच पानाचा झाल्यानंतर, थोडासा मोठा झाल्यानंतर, दोन तीन पानाचा कापूस असताना थोडासा त्याला शॉक लागतो, त्यामुळं चार पाच पानाचा झाल्यानंतर हे उगवण पश्चात सुद्धा फवारू शकता. मात्र मी याला आग्रह करेल की तुम्ही उगवण पूर्व जर फवारलं तर तणच येणार नाही. सुरुवातीला महिनाभर जर तण आलं नाही तर कापसाची वाढ खूप चांगली होते, निकोप होते, सुदृढ वाढ होते. त्यासाठी शक्यतोवर तुम्ही उगवण पूर्व या तणनाशकाचा वापर करावा. त्यानंतर कापसाला खत हे फार खताचा भाव वाढलेत, मोठ्या प्रमाणात भाव वाढलेत, त्यामुळं खताचा वापर करताना संतुलित आणि वेळेवर खत आपण देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण पहिला डोस पाहूया. पहिली मात्रा ही कापसाला पेरणीच्या आधी किंवा पेरणीबरोबर द्यायची. रेघाट्या पाडताना द्या, तुमचं फुली पाडताना किंवा सऱ्या पाडताना पेरून जमिनीत द्या. त्याच्यानंतर आठ दहा दिवसांना जरी लागवड झाली तरी चालेल, पिकाला कुठलाही बियाला कुठलाही धोका होत नाही. पेरून दिल्यानंतर तर पेरून देत आपण जेव्हा सऱ्या पाडतो किंवा आपण फुली पाडतो तेव्हाच ते खत पेरून देणं गरजेचं आहे. आता खत कोणतं द्यायचं तर खतामध्ये मी तुम्हाला तीन पर्याय देतो. एकतर एकटं दहा सव्वीस सव्वीस द्या, निखळ दहा सव्वीस सव्वीस, त्यात काही मिक्स करू नका. दुसरं रायझर टाकायचं तर पाच किलो रायझर, दहा किलो रायझर टाकू शकता. एकरी एक ते दोन बॅग तुमच्या बजेटनुसार एक ते दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस देऊ शकता, किंवा पेरणीबरोबर तुम्ही डी ए पी आणि पोटॅश देऊ शकता. एक बॅग डी ए पीमध्ये एक बॅग पोटॅश मिसळा, अर्ध्या एकरा एक एकराला किंवा दोन एकराला तसं मिश्रण तुम्ही देऊ शकता. एक बॅग डी ए पीमध्ये एक बॅग पोटॅश सोबत रायझर पाच किलो किंवा दहा किलो देऊ शकता. तिसरा पर्याय म्हणजे सुपर फॉस्फेट. तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये एक बॅग पोटॅश मिसळायचं आणि ते एक किंवा दोन एकरामध्ये तुम्ही देऊ शकता. म्हणजे एकतर दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी अधिक पोटॅश किंवा सुपर फॉस्फेट अधिक पोटॅश असं खत आपण पेरणीसोबत द्यायचं. पेरणी करताना जमिनीत आपण म्हणजे लागवडीच्या आधी आपण जेव्हा सारे पाडतो किंवा फुल्या पाडतो किंवा रेघाट्या मारतो तेव्हा ते जमिनीत पेरून द्या. जमिनीत झाकून पडल्यानंतर ते उडून जाणार नाही. आठ दहा दिवसात कधीही चांगला पाऊस पडल्यानंतर तुम्ही त्याची लागवड करू शकता. तर खत जेवढं आपण पेरणीच्या आधी किंवा पेरणीबरोबर दिलं तर उत्तम. जर पेरणी झाल्यानंतर पहिला डोस दिला तर उत्पादनावर परिणाम होतो. जेवढं उशीर होईल तेवढं उत्पादन तुमचं कमी येतं. त्यामुळं पेरणीच्या आधी, लागवडीच्या आधी किंवा लागवडीबरोबर खताचा डोस द्या. त्यानंतर त्याला आपण N P K boost D X एका महिन्यानं देऊ शकतो. तर या पद्धतीनं आपण खत व्यवस्थापन करा. तर मंडळी, लागवडीपर्यंतचं व्यवस्थापन जर आपल्याला पाहायचं झालं तर यामध्ये आपण दादालाड किंवा अतिघन लागवड पद्धतीचा वापर करणे, त्यानंतर तुमचं तणनाशक योग्य पद्धतीने वापरणे, वाणाची निवड चांगली करणे आणि खत पहिला डोस वेळेवर देणं हे गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत. धन्यवाद.